गनिमी कावा म्हणजे शत्रूची नाटकं. म्हणजे काय, मी निवांत झोपलोय राव, माझ्यावर कुठं आता हल्ला करायची वेळ आहे. रात्रीच्या अंधारात हल्ला करायचा, छापा मारायचा आणि पळून जायचं, ह्या युद्धतंत्राला गनिमी कावा म्हणतात. महाराज अनेक वेळा रिसोर्सेस कमी असल्यावर असं केलेलं आहे. पुरंदरचं युद्ध बघितलं, बाजी पासरकरांनी हल्ला केला, परत आले, तो गनिमी कावाचा छोटा पार्ट झाला. महाराज मोकळ्या मैदानावर इथे लढले दिंडोरीचे. अनेक युद्ध, कोल्हापूरचं युद्ध मोकळ्या मैदानावर झाले. महाराजांनी लढलेले युद्ध, तर साल्हेर स्वराज्यात आला होता, त्याचं तर युद्ध अनबिलिव्हेबल आहे. गडाला वेढा देऊन बसलाय शत्रू. महाराजांनी सांगितलं शत्रूला बाहेरनं हल्ला करा. शत्रूचा वेढा आहे मुघलांचा, बाहेरनं हल्ला केलाय. कसा हल्ला केलाय? प्रतापरावांनी हल्ला केला. हल्ला केला की अश्वदळ जागं झालं. महा-, प्रतापराव मागे आले, अश्वदळ मागं आलं. प्रतापराव एका लेवलपर्यंत पुढे गेले, अश्वदळ मागं मागं गेलं. त्या अश्वदळाने पुढं म्हणजे मु-, मुघलांचं अश्वदळ मागं गेलंय, तर त्यांना मागणं जॉईन झालेत आपल्या अश्वदळाचे दोन तुकडे, आणि त्या अश्वदळाला सँडविच केलंय. त्यांचं युद्ध इकडं चाललंय लांब दुर्गापासून, आणि इथं जे पायदळ रिकाम बसते ना, त्याच्यावर मोरोपंतांनी हल्ला केलाय. दहा हजार माणसं मारली गेली त्या युद्धात. सूर्यराव काकडे तुमच्याकडे आहेत, त्यांचं बलिदान त्या साल्हेरच्या पायथ्याशी झालंय. पण मुघलांना या इतक्या कमाल टॅक्टिक्सनी संपवलंय. रणनीती, शिवछत्रपतींचे रणसंग्राम रणनीती is the right word. आमच्या राजांचा गनिमी कावा, गोरीला वॉरफेअर नाही हो.
मग ते आपल्या स्वराज्याने दिलेलं नाव नाहीये ते.
नाही नाही, स्वराज्याने दिलेलं नाव बिव नाही येते ते. सी, गनिमी कावा करायला लागणार की ग, आपल्याकडे काहीच नाही, शून्यातनं उभं करायचं. You have to use tactics which are not doctrine, म्हणजे वॉर टॅक्टिक्स नाही आहेत, पण फक्त तेवढंच केलंय नाही, त्याचा अर्थ फार लिमिटेड आहे. त्या महाराजांचे युद्ध मी तुला सांगतोय उदाहरणं, ह्या उदाहरणात कुठेही गनिमी कावा, हे तर सगळ्यात कमाल युद्धतंत्र आहेत, राईट? सो महाराजांच्या युद्धतंत्राला गनिमी कावा म्हणणं is not just.